सकाळचे आठ वाजतायत. हा आहे माझ्या सोसायटीतील बाप्पा आणि मी निघाले मेट्रोपॉलिस लॅबला ब्लड सॅम्पल देण्यासाठी. जाता जाता इथे बाप्पाचं दर्शन घ्यावं म्हटलं आणि तुम्हालाही त्याचं दर्शन घडवावं. तर असा आहे माझ्या सोसायटीतील बाप्पा. आणि हो, आज आमच्या आरतीचा दिवस असणार आहे.
दुखलं नाही ग? काही काही जण दुखवतात, तुझं कळलं पण नाहीये. आज विसर्जन असतं ना ग पण?
हा, आज विसर्जन असतं.
असेल ना?
हो, झालं, आत्ताच झालं.
झालं का? अच्छा.
आज भरपूर वेळ आहे, नऊ वाजेपर्यंत पण आहे रात्री.
मग विसर्जन झाल्यावर चालतं का पूजा? काढ हे चालतं ना?
चालतं. नाही, आम्ही कसं करतो, तुळजापूरला आमच्या इकडे संध्याकाळी हे होते ना.
हा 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 आमच्याकडे पण संध्याकाळीच कर हे करतात. हळदी हळदी कुंकूच करतात आज आणि मग अ, आज हे करतात.
मग ऍक्च्युली ना क- बाकीकडे कसं करतात, काल जे आहे ना संध्याकाळी सगळे हळदी कुंकवाला सांगतात,
हा हा.
हम्म.
पण आमच्या इकडे ना आम्ही काल संध्याकाळी पूजा केली.
आणि आज सांगतात.
आज सांगतात हळदी कुंकवाला.
आमच्याकडे पण असंच आहे, संध्याकाळी करून काल म्हणजे जेवण संध्याकाळीच देतात असं.
हा हा. सानूला प्रसादाचं कुठं ठेवलं रे बाळा?
ज्या दिवशी सोसायटीतील बाप्पाची आरती आपल्याकडे असते त्या दिवशी आपणच बाप्पासमोर मोठी अशी रांगोळी काढायची असते. तर त्याचीच इकडे तयारी सुरू आहे.
शुरुआत हो गई है.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
बघा किती सुंदर मी हे कलर केलंय. हा, इतके सुंदर मी याच्यावरती माझ्या बोटांचे ठसे ठसे उठवलेत.
हा, फिंगर
हा, आणि म्हणते जिसको अच्छा आता है वही करो.
फिंगर प्रिंटचं कलर
<laughs> हे चहाचीच असते ना?
हा
दे दो फिर मैं करती हूँ.
आहे ना, ते माझ्याकडे पण होतं, मी विसरले तसं आणायचं.
इससे भी अच्छा होता.
हा, लवकर होतं त्याने.
ते माझ्याकडे पण आहे. मग
नाही नाही, हे डार्क वाला आहे.
करते तिला विचारा, म्हणजे चुकलं चुकलं तरी पण तिच्यावरच येईल.
तो आहे का तेवढा?
ते काही फरक नाही पडणार.
हाँ हाँ, यहाँ पे तीन, यहाँ पे तीन, यहाँ पे तीन और यहाँ पे
ऐसा करेंगे.
चांगला भर ग शुभांगी, चांगला भर जरा, गॅप नाही राहिली पाहिजे.
तीन. हा, चांगला. अजिबात नाही, <laughs> अजिबात नाही.
ऐसा करो.
छान भरतीये ना मी?
वाटलं पाहिजे ना तू भरली का काढलं म्हणून.
कल्पना, मी छान भरतीये ना? छन्नीसारखं भरतीये ना? अगदी प्रॉपर भरतीये ना मी? मला आता ऑर्डर्स मिळतील रंगोळीच्या.
हाकलून देईल तुला ऑर्डर देऊन.
हिला पुन्हा कधी रांगोळीला हात लावायला देऊ नका. बरं आहे ग, पण जाऊ दे, आपल्याला बोलवत नाहीत मग असं.
बघ, रांगोळ्या अशाच असतात बघ मोयाच्या वरती फेसबुक वरती, त्या तशा दिसतात फोटो मध्ये.
हो बघ ना किती सुंदर दिसतीये बघ, चांगली दिसतीये बघ.
अशाच दाखवतात.
हम्म.
अगं चांगली आली ते वाटत आहे आपण आता हे केलं.
साडेचार वाजले. किती सुंदर ऊन आले, वाव. मी ना कल्पनाकडून आंबाडा घेऊन आली आहे, तिने मला आंबाडा दिलाय. भाजी घेऊन आली आहे. आणि प्रितीश म्हणतोय केस कुठून आणले? हे रिअल केस दिसतात तुला? अरे केसांचं काय करायचं ते ठरत नाही. केस पिकलेले आहेत थोडेसे. बी ब्लंट कलर मिळाला नाही. इंडस व्हॅलीचा तर काही प्रश्नच नाही आहेत. ऑनलाईन मागवायला हवे होते. ही ताजी ताजी भाजी दिसली म्हणून ताजी भाजी घेऊन आले. हा आणला यावेळेला लोरियलचा एक्सलन्सवाला, बघूया ट्रिपल केअरवाला.
ठीकच आहे ना?
अरे फेक आहेत, फेक आहेत, रिअल नाहीत रे बाळा, फेक आहेत. लोरियलच्या कलरमध्ये काय काय भेटले, नंबरिंग केलेलं आहे.
ऐन वेळेला केस कलर करून झालेले आहेत आणि त्यानंतर आता प्रेस करायला घेतलं आहे मी.
मी ही साडी घालायची ठरवली होती, ही साडी काढली मी आत्ता घालायला. बघतीये तर साडीची कंडिशन ही अशी आहे. मला वाटलं मी प्रेस करायला दिली होती ही, पण मी नाही केलेली, ही तशीच ठेवली आहे. कशी बशी मी अशी रेडी झाली आहे. <laughs> साडेसात पावणे आठ होत आहेत. चला गोड आमची. अगं तू आईला मॅचिंग केलंयस की बाबांना.
माईकमध्ये बोलायचंय आरती.
हा असं बघ, इकडे इकडे बघ. वाजव रे जरा. ए टुकू वाजव की जरा. डुकडे, ए डुकडे वाजव की जरा. अरे जागा द्या की या जोडीला.
आरती झाली, फोटोशूट झालं, छान मज्जा मस्ती करून झाली. त्यानंतर वरती आलो आहोत आम्ही गीताच्या घरी सत्यनारायणाचा प्रसाद घेण्यासाठी.
कालपासून मी मीनाक्षीला हायलाइट करतेय. तुला ऑप्शन नाही आता बघण्याशिवाय. <laughs> काहीतरी आहोंनी गीताला त्रास दिलेला आहे आल्या आल्या,
काही नाही त्रास दिलेला, आठवण राहील का नाही मला?
है ना.
आले त्यात लाल चटणी असेल.
सविता, तू याच फ्लोअरला राहते काय? वरती कुठे? वुड्सवेला फेज थ्री ला राहते काय तू? आता बघणार नाही बरं का तिकडे. मला मला
चुकीचं बोललं तर मायनस फाईव्ह. ठीक आहे, करू स्टार्ट.
ए आम्हाला खुर्ची द्या ना, खुर्ची द्या ना आम्हाला, उठा ना. बघ ती राशी किती, ती राशी किती गुडगल आहे बघ.
दिल बेकरार करते नहीं.
बेकरार करके नहीं.
पिक्चर आहे.
ए ओळखलं बरोबर. Best of luck. ए
नेक्स्ट पार्टिसिपेंटनी वर यायचंय.
इकडे सिंगर बसलोय आम्ही, है ना कल्पना? सिंगर आहोत ना आपण? आहे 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 आहे. ए मावशीला सोफा आलेलं दिसतंय. अरे वा,
आता रात्रीचे सव्वा दहा होत आहेत आणि अजून दोन घरी हळदी कुंकू बाकी होतं. तर आता आलो आहोत आम्ही रोहिणीच्या घरी तिच्या गौराईंचं दर्शन घेण्यासाठी. तसं लेटच झालं आहे आम्हाला.
ए, ही गाडी सुंदर आहे ना पितळेची.
म्हटलं चालेल ये म्हटलं, उशीर जरी झाला तरी ये म्हटलं.
अगं आम्ही ते हिने पार्टिसिपेट केलं होतं ना.
आम्हाला पण आवडतं ते अंताक्षरीचं, पण हेच नाही ना, वेळच नाही खाली पण यायला. तीन दिवस बिझी आहे मी. हा हे परवापासनं.
हा आठवडा फक्त गोड खाण्याचा आहे. गोळा करून घरी घेऊन आली आहे. आज पण दोघी तिघींच्याकडे हळदी कुंकू होतं, पाहिलं तुम्ही. आणि ऐन वेळेला केलेली ही हेअरस्टाईल आणि केसांना केलेला कलर. पण ठीक आहे, चला, केस आतून ओलेच असणार आहेत. फुल मात्र खूप आवडलं सगळ्यांना, किती छान टिकलंय. संडेचं फुल आहे, आज गुरुवार आहे. गणपतीमधले दहा दिवस हे असे बिझी बिझी असतात, एकदम बिझी बिझी, छान वाटतं. पण अगदी सव्वा दहा वाजता हळदी कुंकवाला गेलोय आम्ही.
हा जो मी नेक बनवलाय ना ब्लाऊजला, त्याची गंमत सांगते. गडबडीमध्ये घालायला गेलं ना की साईडचं जे नॉट्स ज्यातून ओली आहे ना ती तुटली, मग काय त्यामध्ये आणखी वेळ. तर जेव्हा असा गळा बनवतो आपण तेव्हा प्लीज काळजी घ्या घालताना, गडबड केली तर ते तुटू शकतं. हं? चला मग याच नोटवरती आता आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. आता मीही आहोंच्या सोबत महाभारत बघणार आहे थोडा वेळ. प्रीतिश आलाय का वरती? होय हो, प्रीतिश आलाय?
आलाय प्रितिश कधीच.
किती दिसतीये मी इथे, वा वा वा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. बाय. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.
प्रितिश, झोप की.
बाय.